नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Jadhav Pig Farmच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आता आपण एक व्हिडिओची अशी सिरीज सुरू करणार आहोत, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या आजारांची माहिती, मुख्य आजार कोणते कोणते असतात आणि या आजारांशी दोन हात कसे करायचे, या आजारांशी कसं काय निपटायचं याच्याविषयी पण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. थोडक्यात सांगायचं म्हणजे मागच्या काही मागच्या एक वर्षामध्ये माझे जवळपास तीन इंटरनॅशनल ट्रिप झाल्या. त्याच्यामध्ये मी फिलिपिन्स मध्ये जवळपास दोन महिने होतो. तिथं पण तिथं पण म्हणजे प्रशिक्षणाच्या माध्यमातून आम्हाला ते कळालं मुख्य आजार कसे असतात, त्या आजारांशी कसं काय आपण ल हे करू शकतो, दोन हात करू शकतो. त्यानंतर थायलंडमध्ये पण आमची एक ट्रेनिंग झाली. आत्ता मागं एक महिन्यापूर्वी थायलंडमध्ये परत एक आमचं एक छोटंसं प्रशिक्षण झालं. त्यामध्ये इंडियामधून आम्ही तिघंजण होतो. एक आसामचे the pigman of Assam म्हणून प्रसिद्ध असलेले मनोज कुमार म्हणून आहेत, त्यांचं नाव आहे. आणि आम्ही तिघंजण होतो. एक लोकेश गुप्ता म्हणून होते, डॉक्टर आहेत ते. आणि जवळपास आठ दहा देशातले वेगवेगळ्या देशातले लोक, एशिया खंडातलेच, आशिया खंडातलेच लोक होते. मुख्य उद्देश त्या ट्रेनिंगचा किंवा त्या सेमिनारचा हा होता की ए एस एफशी कसे काय आपण म्हणजे लढू शकतो किंवा ए एस एफला आपण कसं हरू शकतो. ए एस एफ काय, वराह पालनामधला सगळ्यात मुख्य आजार किंवा ज्याच्यावरती आतापर्यंत कुठलीच वॅक्सिन अवेलेबल झाली नाही तो आजार. मग त्याच्याशी आपण कसं दोन हात करू शकतो, त्याच्याशी आपल्या फार्मला किंवा आपल्या एरियाला कसं प्रोटेक्ट करू शकतो, याच्याविषयी तो सेमिनार होता. आणि भरपूर गोष्टी शिकायला भेटल्या. त्याच्यामध्ये जवळपास पन्नास वर्ष एक्सपिरियन्स असलेले डॉक्टर टोनी एडवर्ड्स, ज्यांनी काही पुस्तकं पण लिहिलेली आहेत, हे ऑस्ट्रेलियाचे आहेत, त्यांनी मार्गदर्शन केलं तिथं. त्याचबरोबर एक जॉन अँटोनी म्हणून स्पेनचे आहेत, युरोपियन देशाचे, युरोपचे, स्पेन या देशाचे, त्यांनी पण त्यांचा एक्सपिरियन्स शेअर केला तिथं. आणि एक डॉक्टर पारिवत म्हणून होते थायलंडचे, त्यांनी पण त्यांचा एक्सपिरियन्स शेअर केला. तर त्यांच्या वेगवेगळ्या एक्सपिरियन्समधून एक आम्ही छोटासा एक आजारांविषयी एक प्रेझेंटेशन तयार केलेलं आहे. मुख्यतः माझ्या जे मराठी बांधव आहेत, जे पिग फार्मिंग करतायत ऑलरेडी, जुने फार्मर आहेत, त्यांच्याशी त्यांना याची थोडीशी माहिती व्हावी आणि त्याचबरोबर जे नवीन पिग फार्म करतायत त्यांना पण ह्या आजारांशी थोडीशी माहिती व्हायला हवी. मुख्यतः तुम्हाला सांगतो, आजार जे आहेत, जे मेन आजार आहेत ते साधारणतः हवेतून येत नाहीत, ते मुख्यतः येतात कॉन्टॅक्ट थ्रू. त्यामुळे बायोसिक्युरिटी हे खूप कडक करावी लागते. चला मेन टॉपिककडे आपण जाऊया पुढं, कारण खूप मोठा व्हिडिओ व्हायला नको आहे. तर मुख्य आजार, मेन डिसीज कोणते कोणते आहेत आपल्या वराहपालनामधले, त्याच्याविषयी आपण माहिती घेतली तर व्हायरल डिसीज किंवा विषाणूजन्य आजार ह्याच्यामध्ये सगळ्यात पहिलं नाव येतं C S F, classical swine fever. यांनी भरपूर वर्ष आपल्याला त्रास दिलं, परंतु त्याच्यावरती लस आहे, वॅक्सिन आहे, त्यामुळे प्रत्येकी तीन ते तीन महिन्याला किंवा सहा महिन्याला आपण वॅक्सिनेशन फार्मवरती करतो आणि या आजारापासून आपण आपल्या फार्मला वाचू शकतो. लक्षणं काय आहेत तर ताप येते, खूप जास्त ताप येते, एकशे चार ते एकशे सात डिग्री सेल्सिअस टेम्प फॅरेटपर्यंत टेम्परेचर जाते याचं. अंगावर लाल ठिपके येतात आणि कमजोरी जास्त होते आणि मृत्यूदर जास्त असतो याच्यामध्ये. त्यानंतर सेकंड नंबरचा आहे आफ्रिकन स्वाईन फीवर, ज्याच्यावरती आत्तापर्यंत लस आलेली नाही आहे, अत्यंत घातक आहे, कोणताही इलाज नाही आहे आणि लक्षणं similar to C S F C S F सारखेच, क्लासिकल स्वाईन फीवर सारखेच याचे पण लक्षणं आहेत. याच्यामध्ये पण ताप खूप जास्त येते, एकशे चार ते एकशे साठ फॅरेटपर्यंत टेम्परेचर वाढतं जनावरांचं आपल्या. त्यांच्या अंगावरती, कानांवरती, पाठीवरती, शेपटीवरती लाल ठिपके होतात. हे ठिपके व्हायचे कारण काय आहे तर त्यांची जी चमडी असते, त्यांची जी स्किन असते, स्किनच्या मधून ब्लिडिंग होत असते, त्यामुळे त्यांच्या अंगावरती हे ठिपके होतात, दिसतात आपल्याला मुख्यतः. त्यानंतर जो तिसरा आजार आहे पी आर आर एस, हे आपण शॉर्टमध्ये सांगतोय, पण ह्याचे एक एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहेत आपण, ह्याच्यापासून कसं वाचवायचं आणि कशा प्रकारे आपले फार्मचे प्रोटोकॉल ठेवायचे. तिसरा आजार आहे पी आर आर एस, याला जागतिक भाषेमध्ये पर्स असं म्हटलं जातं. प्रोस्परेटिव्ह रिप्रोडक्टिव्ह सिंड्रोम असं या आजाराचं नाव आहे. माद्यांमध्ये हा आजार जास्त मुख्यतः होतो. माद्यांमध्ये गर्भपात होतो, पिच्चे पिल्लं जे आहेत, लहान पिल्लं जे आहेत ते अर्धे तयार झालेले तयार होतात किंवा काळवट जे पिल्लं तयार होतात ते यामुळेच, याच आजारामुळे होतात आणि श्वसनाशी संबंधित त्रास होतो या आजारामुळे. वरचे जे दोन आजार आहेत सी एस एफ आणि आफ्रिकन स्वाईन फीवर, हे मुख्यतः हवेतून पसरत नाहीत, पण तिसरा आजार जो आहे पर्स, हा हवेतून पसरतो. जवळपास तीन किलोमीटरपासून ते सात किलोमीटरच्या एरियापर्यंत हा P P R R S आजार पसरू शकतो. ठीक आहे, परंतु हा आजार आपल्या इथं नाहीये, अस्तित्वात नाही असं आपल्या गव्हर्नमेंटचं किंवा आपल्या वेटरनरी डिपार्टमेंटचं म्हणणं आहे. हा पर्स आपल्याकडे आणखी आलेला नाहीये, त्यामुळे याच्यापासून जास्त घाबरण्याचं काही कारण नाहीये. तिसरा चौथा आजार आहे स्वाईन इन्फ्लुएन्झा, खोकला, नाकातून पाणी, ताप व भूक कमी होणे. वरच्या तीन आजारांपेक्षा या आजाराचं जास्त काही इफेक्ट नाहीये. हा आजार आपल्याला कंट्रोल करता येतो, कारण खोकला, नाकातून पाणी येणं, ताप, भूक म्हणजे एक साधारणतः निमोनियासारखा आजार आहे हा, हे आपल्याला औषधांच्या माध्यमातून कमी करता येतो. हा पण हवेतून पसरणारा आजार आहे. Purse porcine circovirus P C V two, वाढ खुंटणे, शरीर सुंकणे, त्याचबरोबर लिम्फ ग्रंथी सुजणे सुजणे ह्या हा या आजाराचे लक्षणं आहेत पी सी व्ही टूचे आणि याच्यावरती पण इलाज आहे, याच्यावरती पण वॅक्सिन्स अवेलेबल आहेत. दुसरे कोणते आहेत? हे झाले आपले व्हायरल डिसीज झाले. आता दुसरे जे आहेत ते जीवाणूजन्य म्हणजे बॅक्टेरियल आजार. तर बॅक्टेरियल आजारांमध्ये मुख्यतः जो आजार आहे तो इकोलाई संसर्ग, इकोलाई इकोलाई कुठल्या कुठं आपल्याला जाणवतो? मुख्यतः आपल्या जे लहान पिल्लं असतात, जे आईच्या दुधावरती पिल्लं असतात, त्यांना अतिसार होतो, डायरिया होतो. व्हाईट कलरचे ते म्हणजे त्यांची जी संडास होत असते ते व्हाईट कलरचे होते, जुलाब जे व्हाईट कलरचे होते. मग आणि त्याचबरोबर त्यांच्या शरीरातलं पाणी कमी होतं, डिहायड्रेशन होतं त्यांना. तर याच्यामध्ये पण इकोलाईचं पण आपल्याला वॅक्सिन देता येतं. माद्यांना डिलिव्हरीच्या अगोदर आपण वॅक्सिन देऊन टाकले इकोलाईचं, तर हे आपल्याला आवरता येतं. ह्याच्यामध्ये आणखी पण काही ऑप्शन आहेत, विदाऊट एनी इंजेक्शन आपण इकोलाई संसर्ग टाळू शकतो. त्याचा पण आपण त्याच्या विस्तारित व्हिडिओमध्ये बघणार आहोत. इकोलाईचे एक सेपरेट व्हिडिओ आपण बनवणार आहेत. दुसरा कोणता आहे? दुसरा आहे सॅल्मोनेला म्हणून एक आजार आहे. सॅल्मोनेला हा अतिसार, ताप आणि कधी कधी मृत्यूचं कारण बनतो. हा आजार आपल्याकडे मुख्यतः सध्या नाही आहे, म्हणजे आम्हाला तर म्हणजे दिसलेला नाही आहे किंवा रिसर्चमध्ये बघण्यात आला नाही आपल्या इथं. त्याचबरोबर तिसरा, ह्याच्यानंतरचा जो जीवाणूजन्य आजारामधला तिसरा जो टॉपिक आहे तो ॲरिसिप्लेस. ॲरिसिप्लेस हा कोणता आजार आहे? तर याच्या अंगावरती हिऱ्यासारखा लाल डाग तयार होत असतो. त्याचबरोबर ताप येते खूप आणि सांध्यात वेदना होतात, म्हणजे जनावरांना उठायला बसायला त्रास होत असतो. तर हा एक आजार आहे. त्याच्यानंतरचा आजार आहे लेप्टोस्पायरोसिस. हा गर्भपात, ताप, मूत्रपिंडावरती परिणाम करतो. लेप्टोस्पायरोसिस हा एक घातक घातक आजार आहे. त्याचबरोबर पेस्टोरोलोसिस हा एक आजार आहे. याच्यामध्ये श्वसन त्रास, फुफ्फुसांचा संसर्ग म्हणजे निमोनिया वगैरे होत असतो. याच्या पुढचा जो आहे बॅक्टेरियल आजार आहेत. बॅक्टेरियल आजारामध्ये आतड्यातील बाह्य जंतामुळे आजार होत असतो. याच्यामध्ये जसं की तुम्हाला आपण डिवॉर्मिंग करत असतो याच कारणामुळे होतो. गोलक्रमी म्हणजे राऊंड वॉर्म्स, वाढ मंदावते, खोकला, खाद्य वाया जात असतं आपलं. त्याचबरोबर लाईस व मँज, कोंबड्या व खाज, अंगावर खाज येत असते, त्वचा खराब होणे व बेचैनी. आणि तिसरा आहे कॉक्सिडोसिस, हे पिल्लामध्ये अतिसास व गलिच्छ शेडच्या शेडमध्ये हे सामान्य दिसत असतं. याचे काय आपण हे कसे टाळू शकतो? तर आपण डिवॉर्मिंग प्रत्येक तीन महिन्याला आपल्या फार्ममध्ये करू शकतो आणि हे आजार आपण टाळू शकतो. त्याच्या पुढचा जो आहे बुरशीजन्य व पोषणाशी संबंधित आजार आहेत, फंगल आणि न्यूट्रल समस्या. याच्यामध्ये मायकोटॉक्सिन विषबाधा आहे. मायकोटॉक्सिन विषबाधा म्हणजे मायकोटॉक्सिसिस हे बुरशी लागलेल्या खाद्यामुळे होत असतो. याच्यावर याच्यामुळे यकृतावर परिणाम होतो आणि वाढ थांबते. मायकोटॉक्सिस आपण टाळू शकतो कशाने? आपण जिथं फीड ठेवतोय तिथं आपण प्लास्टिक पॅलेट किंवा जे लाकडी पॅलेट आहे ते वापरून डायरेक्ट जमिनीवरती न ठेवता ते पॅलेटवरती फीड ठेवून आपण हे टाळू शकतो. किंवा जे फीड आहे ते त्यांची एक लाईफ स्पॅन असते, दोन महिने, दीड महिने, तर तेवढ्याच ड्युरेशनमध्ये ते वापरणं, जास्त दिवसासाठी न वापरणं, हे केल्यामुळे आपलं हे मायकोटॉक्सिन हा मायकोटॉक्सिनची विषबाधा आपण टाळू शकतो. त्याचबरोबर व्हिटॅमिन आणि खनिज घट डिफिशियन्सी, व्हिटॅमिन डिफिशियन्सी हे हाडं कमजोर होतात आणि रोगप्रतिकारशक्ती कमी होत असते. त्यानंतर सगळ्या पाचवा नंबरचा आपला आहे व्यवस्थापनाशी मॅनेजमेंट रिलेटेड समस्या. ह्याच्या हे कशामुळे हे होतात? हीट स्ट्रेस, याच्यामुळे हीट स्ट्रेस होऊ शकतो. जिथं आपल्या फार्मचे कन्स्ट्रक्शन व्यवस्थित दिशेला नसतील, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये फॉगर वगैरे नसतील तर आपल्याला हीट स्ट्रेसची समस्या होऊ शकते. मुख्यतः आपल्याला माहिती आहे की आपले जे ॲनिमल आहेत यांना घाम येत नाही, मुख्यतः फक्त काही नाकावरती त्यांच्या ग्रंथी असतात त्याच्यानेच तिथंच हे यांना घाम येतो, बाकी पूर्ण शरीरावरती यांना घाम येत नाही. त्यामुळे ज्यावेळेस जास्त टेम्परेचर वाढतं तर जोरजोराने श्वास घ्यायला लागतात. याच्यामध्ये काय होतं, जोरजोराने श्वास घेतात, भूक कमी होते आणि मृत्यूची शक्यता जास्त होत असते. त्यानंतर पाय व सांधे समस्या, फूट व लेग प्रॉब्लेम्स, कठीण फरशी, खनिज कमतरता यामुळे या समस्या होऊ शकतात. त्याचबरोबर इथं म्हणजे फूट व लेग प्रॉब्लेम्समध्ये आपण आणखी एक मेन्शन करू शकतो की F M D, food मा फूट माउथ डिसीज हा पण एक आजार आहे. साधारणतः आता कुठं पाहायला मिळत नाही, कारण जवळपास आपण याला हरवलेलं आहे. हे शेळ्यांमध्ये किंवा इतर जनावरांमध्ये पण आपल्याला दिसतात फूट माउथ डिसीज, आणि हे व्हॅक्सिन करून आपण ह्याला जवळपास म्हणजे पूर्ण मातपणे मात केलेली आहे याच्यावरती. तर असे हे मुख्य आजार आहेत. हे आजार आपल्याला आपल्या फार्ममध्ये दिसणार आहेत आणि याच्याशी आपल्याला दोन हात करायचा असेल तर आपल्याला व्यवस्थितपणे आपल्या फार्ममध्ये मॅनेजमेंट, व्हॅक्सिनेशन हे करावं लागणार आहे. यानंतर या आजारांवरती विस्तृतपणे प्रत्येक आजारावरती मी एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहे. C S F, A S F, त्यानंतर पी आर आर एस आणि सर्को व्हायरस, पी व्ही टू ह्या सगळ्या आजारांवरती मी सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. त्या आजाराचे लक्षणं काय असणार आहेत, त्यांच्यावरती इलाज काय असणार आहे, हे पूर्णपणे मराठीमध्ये आपल्याला कळेल या भाषेमध्ये मी सांगणार आहे. तर यानंतर पण आमच्याशी म्हणजे असंच जोडून राहा आणि असंच म्हणजे आमच्या चॅनलला ग्रो करा आणि योग्य माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भरपूर तुम्हाला माहिती या व्हिडिओ दरम्यान भेटणार आहे. तर thank you very much. जर पुढं काही म्हणजे कोणाची काही आजारांविषयी काही असेल तर मला कमेंट करा, नक्कीच तुमच्या कमेंटमध्ये तुमच्या प्रश्नांचं उत्तरं दिली जातील. धन्यवाद.